हे जे महाराष्ट्र शासनामध्ये आपण दोन ठिकाणी विभागणी केलेलं आहे. एक बेडर जर म्हटलं तर आपण अनुसूचित जातीमध्ये मोडतो, शेड्यूल कास्ट, आणि बेरड जर म्हटलं तर विमुक्त जाती अ व्ही जे ए मध्ये आपण मोडलं जातोय. परंतु हे जर तपशील जे आपण बघायला मिळते आज महाराष्ट्रामध्ये अनेक जे पश्चिम महाराष्ट्रात जे येऊन जाते ते या सोलापूर जिल्हा असू देत किंवा उस्मानाबाद जिल्हा असू देत किंवा सांगली असू देत किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू देत, ते फार मोठं आपलं नुकसान करत आहे. ते तुम्हाला एवढं जी आर काय एवढ्यासाठी दिलेलं आहे मी. आज जे विमुक्त जाती अ मध्ये नंबर एक वरती आपण बेरड समाज आहे. त्याचबरोबर याचा तपशील असा आहे, बेरड म्हणजेच आपण बेस्तर समाज म्हणायचं का? होय ना, तुम्ही उत्तर मला द्या. बेरड म्हणजेच हे बे-, बेस्तर समाज आपण म्हणायचं का? हा, त्यानंतर बेरड म्हणजेच आपण भामटा समाज म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण कैकाड समाज म्हणायचं का? बेरड म्हणजे कट्टर अं, कंजारभट समाज म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण कटाबू म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण बंजारा म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण राजपारधी म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण रजपूत भामटा म्हणायचं का? बेरड म्हणजेच आपण रामोशी म्हणायचं का? त्याचं उत्तर तुम्ही मा-, तुमच्याकडनं मला मिळायला पाहिजे. किंवा गुजले साहेब, हे जे आता मी सांगितलेलं आहे, हा बघितले ना, याचं उ-, कारण का दिलं माहिती आहे का? की आपण बेरड म्हणजेच आपण अकरा नंबरवरती जे आहे ते रामोशी आपण समजायचं का? हा, ह्यासाठी मी माझं जे चळवळ जे चाललेलं आहे ना, ह्यासाठी चाललेलं आहे. कारण की आता असू दे, कुणी ऐकत असेल किंवा नसेल, मला काही तिथं घेणं देणं नाही, परंतु जे आहे बेडर आणि बेरड हा जात आपण एक आहोत. आणि जे पश्चिम महाराष्ट्रातील जे का रामोशी समाजामध्ये नाही ना, असू दे की त्याचं उत्तर स-, होय. आणि जे चाललेलं आहे ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे का रामोशी समाज चळवळीचे नेते मंडळी ते बोलताना बोलते ती काय बोलते ती पहिल्यांदा म्हणते ते रामोशी बेडर बेरड एक आहोत असं म्हणते ते, किंवा बेडर बेरड रामोशी एक आहोत असं आपण आता जे मी बोलतोय असं भाषणामध्ये म्हणतात ते. परंतु कागदोपत्री ज्यावेळी महाराष्ट्र शासनाकडे जे सादर करते ते त्याकडे फक्त आणि फक्त रामोशीच उल्लेख असतो. आणि आता आपलं सध्या फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता जे महामंडळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे केलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ ते कशासाठी आहे? फक्त रामोशी समाजासाठी आहे, आपल्या समाजासाठी नाही. मी स्वतः मी बेडर समाजाचा आहे. माझा मूळ गाव बेळगाव जिल्हा आहे, निप्पा चिक्कोडी तालुक्यात निप्पाणी या गावातले मी आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस करतो. मी अनुसूचित जमातीचा व्यक्ती आहे. त्याच्यामुळं जे काका जे सोडून गेलेलं आहे ते, परंतु मला फार मोठं खंत वाटते माहिती आहे का, की महाराष्ट्रातील तमाम आपले जे बेरड आणि बेडर समाज म्हणजे कोल्हापूर जिल्हा असून देत किंवा सांगली जिल्हा असून देत किंवा सोलापूर असून देत किंवा उस्मानाबाद असून देत, लातूर असून देत किंवा आपले बीड असून देत, आता मी सगळी भागात मी बाबुराव अण्णाला मी जवळून ओळखतोय, आमचा संवाद सुद्धा झालेला आहे ते. त्यानंतर महादेव अण्णा यरनाळ साहेब आहे ते, त्यांच्याबरोबर पण माझे सगळं संपर्क होतोय ते, परंतु मी एकटा काही करू शकत नाही. त्याएवढ्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की एक पाच मिनिट थांबा. ही जी चळवळ जी आहे ही फार मोठं व्यापक चळवळ आहे, तर त्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी मला सहकार्य करण्याचे गरजेचं आहे. मला त्यासाठी सहकार्याची अपेक्षित आहे आणि मी सहकार्याची अपेक्षा बाळगतो आणि तुम्ही सर्वांनी मला मदत करायला पाहिजे. त्यासाठी जे काय आता गट तट इथे जे काय सोलापूर जिल्ह्यामध्ये मी गेले अनेक वर्षापासून बघतोय मी, ते सर्वांनी मतभेद विसरून केवळ आणि केवळ हा ही जी मागणी जी आहे अनुसूचित जमातीसाठी, आता बापट कमिशनामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, आपण पूर्वी एस टी मध्ये आपण होतो, परंतु काही तत्कालीन सरकारने आपल्याला विजयी आणि अनुसूचित जातीमध्ये वर्गवारी केली ते, परंतु ती एक करण्यासाठी आपल्याला संधी भरपूर आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं जे दैवत पुढे नेते ते त्याच पद्धतीनं आपण आपले दैवत आपल्या बापाचं नाव पुढे नेणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपले शिवभक्त बेडर कन्नप्पा. ज्यावेळी आपण आपले बापाचं नाव आपण पुढे नेऊ त्यावेळी आपण आपोआपच आपण आदिवासीमध्ये जाऊ शकतो. कारण की आता जे आपली जे आदरणीय देशपांडे साहेब आहेत ते, ते स्वतः ते काम करतात त्या ठिकाणी. अजून ह्या लोकांना माहित नाही, हे जनजाती विभागाचे ते काम करते ते बरं का देशपांडे साहेब. आम्ही मुळात आम्ही जमाती माणसं आहे अनुसूचित जमातीमध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आम्हाला वर्गवारी केलेली आहे. ते फार मोठं आमचं नुकसान होत चाललेलं आहे. त्यामुळं आज इतका नुकसान झालं की नाही आता ते भरून निघण्यासारखं आहे. सरकार आज आमच्या विचाराचं आहे, पण आमचे जे दैवत आहे आदरणीय भीमराव गस्ती काका ते नसल्यामुळं आज कुठं आम्हाला जाता येईना झाले. परंतु तुमच्यासारखे लोक आज आम्हाला शब्द दिले ते तुम्ही लोक चळवळ उभं करा, आपोआपच देवेंद्र फडणवीस साहेब असू देत किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील ते तुमच्या प्रश्नाकडे ते सोडवतील, परंतु तुमचं लोक चळवळ महत्वाची आहे. ही लोक चळवळ होणे गरजेचं आहे. ह्यासाठी तुमच्या सर्वांचं मला अपेक्षित आहे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय शिवभक्त बेडर कन्नप्पा.
धन्यवाद.